सेरा पाठवत बांधलेच आहेत. हा कुठे गेला बाबा सोनू? याले सेऱ्या नाही म्हणतो जरासा. सोनू, अ सोनू कुठे गेलास बेटा?
काय झालं मम्मी? काय जोरा जोरात चिल्लतस मनमानी? येतीस तर होतं ना.
हा काहून जरा जास्त अंगात आली का तुझ्या? जास्तच बोलून राहिलास ना, कसा बोलतोस आईले?
काय नाही मम्मी, असाच म्हणून दिलो, तोंडात आला तर.
जरा चांगला बोलत जा, देवान तोंड दिलं म्हणून काहीच नाही बोला.
नाही ना मम्मी, असाच म्हणून दिलो.
गली गुलीवर खेळतेस पोराबारासोबत, हे शिकतेस का? मी तुले असं संस्कार दिलो का का आई बाबाच्या समोर असे जोरा जोरात बोलावं म्हणून?
काहीच तर नाही म्हणलो ना मम्मी, काहीच तर नाही म्हणलो ना मी.
तुले फक्त हाकाच मारलो तर का म्हणून राहिलास तू? का अड्डवून राहिलो मी, चिल्लवून राहिलो मी तुझ्या मागं? हा चांगला बोलता नाही तुला?
आता नाही बोलीन ना मम्मी, गलती झाली ना माझी.
आमच्या लहानपणी आम्ही डोऱ्याच्या बन्सीचे होतो. आमचे बाबूजी मोठ्या अंगार आहेत तर आम्ही लहान अंगार आहोत. आणि काही म्हणत तरी बी चुपचाप ऐकून घेत होतो गुटगुट.
गलती झाली ना मम्मी, गलती झाली ना, बोलून दिलो मी, आता नाही बोलीन असा.
ठीक आहे ना, तर मी का म्हणतो, बकऱ्या उपासाच्या आहेत सकाळपासून बनल्याच आहेत, तर थोडीशी तपन निघली आहे तर जाणं तर थोडेसे चारून आणसो.
हो ना मम्मी, पण माझा लिवायचा आहे ना, होमवर्क आहे ना.
हो तर वही पुस्तका बी नाही ना, तिकडेच लिहून घेजो आणि बकऱ्या बी चारतीन ते का त्याच्या तोंडात चारावं लागते.
असा कधी अभ्यास होते का मम्मी, सांग ना तूच. आज तिकडे बकऱ्या पाहिन का लिहीन?
नाही, पहिलेचे लोक तर दिवात अभ्यास करत होते तरी बी अभ्यासात हुशार होते ना. आता तुम्हाला लाईट बी आहे तरी अधिक जास्त व्होल्टेजचा लाईट पाहिजे ना, तुमचा अभ्यास नाही होय. मोबाईल पाहायला वेळ भेटते, अभ्यास करायला वेळ नाही भेटे. एक काम सांगावा तर मग तिकडे जाता, अभ्यास करायचा आहे म्हणता ना, अभ्यास नाही करा ना गेम खेळत राहता.
पण मम्मी.
पर पर काय करून राहिलास? माझ्या भाऊजी तर कंदीलच्या उजाळ्यात अभ्यास करत होते आणि पायली फुटत होती तर त्याले कागद लावत होते. सकाळी आपले वावरात जात, खार खंदत, पेंड्या बगरवत आणि मग येऊन जेवण खाऊन करून पैदलच तीन किलोमीटर शाळेत जात होते. तरी बी नायब तहसीलदार होऊन रिटायर झाले. तुमच्यासारखे का अभ्यास करायला वेळ नाही भेटे म्हणता ना, मोबाईल पाहत राहता नुसते.
आता नेतो ना मम्मी, नेतो म्हणलो ना मी, नेतो.
काम केलं ना मरते का माणूस? साजरा अभ्यास करणं मन लावून मन लावून एक तास बी अभ्यास केला तर बहुत होते.
नेतो मम्मी, मी आता बकऱ्या नेतो ना, अभ्यास बी करतो तिकडेच.
हो ना, सेऱ्या बरोबर पाहिजे आणि पाठरू घरीच ठेव, लहान आहेत ते आता.
हर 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 बकरी तर हर.
आणि पाहिजे बरोबर, इकडे तिकडे जाऊ नको त्याच्या बकराईले, नाही तर बस लांडगे येईल ना खाय खुईच करल.
हो मम्मी, ह्या सेऱ्या हाकल बरं थोडासा, मी दप्तर आणून घेतो आणि पाहिन बरोबर.
चल बाई, काम पडले आहेत, पाठर चढून राहिले इथंच खेळतील. बापा शांताबाई गावावरून लवकरच आलीस का तू तर? हो ना कांता, तुझ्याशिवाय मन नाही लागत होता तिथं, म्हणून आलो लवकरच. हो ना शांताबाई, किती दिवस राहीन? गेला ना आला, आपल्या घरी बी कामं राहतात ना शेतीवाडीचे. लग्न झाल्यावर पोरगी मायघरची पाहुणी राहते, एक दोन दिवसच पाहुणे सोबते. आठ दहा दिवस वीस दिवस राहीन म्हणला आता पाहुणे सोबते का बाई? हो ना शांताबाई, तुझ्या बी बरोबर आहे. भाऊजी किन कुठे गेले तर? आहेत ना, ते कुठे जातील तर सोनू ना बकऱ्या नेलायन.
भाऊ ना तुला साडी घेतली का? मला यंदा साडी नाही घेतली. बापा कांता, तू जाजोच नाही माहेरी तर तुझ्या घरी का साडी आणून देतील? तू जाजो तर तुला बी घेईल साडी भाऊ. अगे माय, कोणाचे पाठर होत गे बाई, सप्पा वेल खाल्ला माझे. पाठरा सोडून देतात झाला, कोणाच्या वाडीत धसा का कोणाच्या घरात धसा. यायले बस कायले पालतात आपल्या घरी सेऱ्या पाठवता मालूम जाणे बाबा. हट हट पाठवता रे हट हट. वालाचे वेल सप्पा खाऊन टाकला. आता झाले होते कंबर कंबर, सेंडे सेंडेच खाल्ला बाई. ना कोणाचे होतं माहित नाही, शांताच्या पाठरासारखेच दिसतात, शांताचेच असतील. आ आ आ आ ओके मा, इकडे आहेत पाठरा आणि आम्ही तिकडेच तुंटा यायले. अधिक खुशीना म्हणून राहिली शांता का इकडे आहेत पाठरा म्हणून. माझे वालाचे वेल खाल्ला ना पूर्ण सेंडे सेंडे. किती मेहनतीनं लावलं होतं मी पावसा पावसात. अहो येऊन गेले असतील ते, आले असतील ना, मी काही नाही म्हणतो का? आले असतील, लहान आहेत पाठर. तुझ्या तर कधीच्याच गाणं आहे असा, सोडून देता पाठर सेऱ्या आणि कोणाच्या वावरात जात का कोणाच्या वाडीत जात, तुम्हाला का होते? बापा बापा अंगावर चढून येत असता का? आता का सेरीसाठी का झगडा करतो का? आणि तुमचे गायढोर आमच्या डोंग्यावर येत तर मी नाही म्हणा ना. हो तर येस काऊन नाही तर म्हणावले म्हणावले काऊन नाही येस, मारतीस चांगली ढोरं वासरे येतात तर. मी नसाबाई मारकुंडी तुझ्यासारखी, तुझ्यासारखा नाहीये मला मारता आणि झगडता बी नाहीये. झगडता नाहीये म्हणतस ना, कशी बोलून राहिली आहेस, कशी बोलून राहिली आहेस तू? अहो जाण तू पाहिलीच आहेस कैसी होत का पाहिलीस माझ्या सांग भरा, का पाहिलीस? अहो आपल्या सासूचा झोटा वागवली होतीस, सबले माहित नसे का? तू पहिलीच मारकुंडी होस. झगडेल झगडेल म्हणतस, काही मारून दिलं आपल्या सासूले, नैकतच्या नैकतच काही ना काही अफवा फैलवता. अहो हो ना, कोणाला माहित नसे ह्या गावात, सबले माहित आहे. पाय शांताबाई, तोंड सांभाळून बोल. अजून मी बोलून नाही राहिलो म्हणून काही ना काही म्हणून राहिली आहेस तू. काही ना काही म्हणजे काही लहानसे पाठव होत काही शेऱ्या नव्हत का तुझे वालाचे वेल पूर्णच खाऊन टाकला? फुटतील का गोरे अजून? फुटतील म्हणतास, तुझ्या घरी येऊ दे बरं माझे गाईढोर. नाही म्हणस का तू? अहो तर जाऊ दे ना, माफी मागतो माझी माय, पण तू आता तोंडाला सोडू नको, मी जातो आपल्या घरी. हो जा ना. तर मंडळी तुम्ही बी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला सांगा.